Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पोलीस भरती मैदानी चाचणीसाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांची निशुल्क निवासी व्यवस्था. श्रमिक पत्रकार संघ yavatmalसह जिल्ह्यातील विविध सामाजिक संघटनांचा पुढाकार. yavatmal जिल्हा पोलीस भरती मैदानी चाचणीसाठी महाराष्ट्रातील बाहेर जिल्ह्यातून येणाऱ्या विद्यार्थ्यांची अगदी निशुल्क निवासी व्यवस्था कृषी ज्ञानदा बहुउद्देशीय शैक्षणिक संस्था yavatmal, हरहर कॉम्प्लेक्सच्या मागे, गोधनी रोड, नेहरू स्टेडियमपासून पाचशे मीटर अंतरावर येथे श्रमिक पत्रकार संघ जिल्हा yavatmal, संभाजी ब्रिगेड विद्यार्थी आघाडी, सोशल मीडिया काँग्रेस कमिटी, आव्हान संघटना आणि एम एच एकोणतीस हेल्पिंग अँड वन्यजीव संघटना yavatmalच्या वतीने करण्यात आली आहे. मागील दोन दिवसात एकूण एकशे पन्नास विद्यार्थ्यांना अगदी निशुल्क पद्धतीने आश्रय देण्याचे काम आयोजकांनी केले आहे. राज्यभरातील विविध जिल्ह्यातून विद्यार्थी तसेच विद्यार्थिनी भरतीसाठी येतात, त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण भासू नये यासाठी राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. बाहेर जिल्ह्यातून येणाऱ्या गरजू विद्यार्थ्यांनी निवासी व्यवस्थेचा लाभ घ्यावा असे आवाहन श्रमिक पत्रकार संघाचे yavatmal जिल्हाध्यक्ष माननीय अमोलभाऊ ढोणे, श्रीकांत राऊत, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेश प्रवक्ते माननीय प्राध्यापक प्रवीणदादा देशमुख, सोशल मीडिया काँग्रेस कमिटी जिल्हाध्यक्ष माननीय कृष्णाभाऊ पुसनाके, संभाजी ब्रिगेड जिल्हा सचिव सचिन मनवर, एम एच एकोणतीस वन्यजीव संघटनेचे अध्यक्ष माननीय निलेशभाऊ मेश्राम, आव्हानचे संस्थापक अध्यक्ष प्रद्युम्न जवळेकर, प्राध्यापक पंढरी पाठे यांनी दिनांक एकवीस जून रोजी दुपारी तीन वाजता केले आहे.
आदरणीय अमोल ढोणे सर आहेत, दिव्य मराठीचे yavatmal जिल्ह्याचे संपादक आहेत आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रमिक पत्रकार संघाचे yavatmal जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आहेत. तर त्यांच्या माध्यमातून आज आपल्या या संस्थेमध्ये तुमची सर्वांची व्यवस्था करण्यात आली होती आणि जोपर्यंत या ठिकाणी आपली भरती आहे, म्हणजे मैदानी चाचणीची परीक्षा आहे, तोपर्यंत सर्व विद्यार्थ्यांची आपल्याकडनं जेवढी होईल तेवढी व्यवस्था करण्याचा प्रयत्न करू आणि लवकरच उद्या आणि परवा जर झाला आपल्या आमच्या तर तुम्ही असा मॅसेज लोकांपर्यंत डिलिव्हर करा की जेवणाची सुद्धा आम्ही व्यवस्था करण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे.
Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.